काय ग, काय म्हणतेस?
<laughs> म्हटलं तर ठीक आहे.
झालंय काय?
<laughs> अगं म्हणजे हो, सगळं ठीकठाकच चालू आहे.
<laughs>
नेहमीसारखंच, पण थोडंसं बोरिंग, कंटाळवाणं रुटीन आणि काहीतरी बारीक सारीक घरातल्या काळज्या, ॲज युजल.
हा हा. हम्म. म्हंटल तर हे काहीतरी नवीन वाटतंय मला. नक्की झालंय काय?
<laughs> अगं नाही, असं म्हणजे खास असं काही नाहीये, पण तुला सांगायला काही हरकत नाही आता.
<laughs> हा. हम्म हम्म.
माझे ना एक लांबचे मामा आहेत, माझ्या आईचे लांबचे भाऊ.
ओके. लांबचे भाऊ खास देशस्थी नातं आहे का अगदी?
हां. <laughs> म्हणजे मलाही एक्झॅक्ट त्यांचे किती लांब नातं आहे हे माहीत नाहीये.
<laughs> माहिती नाहीये. ओके.
तू म्हणतेस तसा तो देशस्ती घोळच आहे.
हा हा.
पण आणि आता ते काय झालंय, वयाने थोडेसे थकलेत अगं.
हम्म हम्म.
75 वगैरे क्रॉस केली त्यांनी.
ओके.
आणि त्यांनी त्यांच्या त्या वयात लग्न त्यांचं झालं नाही, म्हणजे आई वडिलांची लांबलेली आजारपणं आणि बहिणींची जबाबदारी त्यांच्यावर होती, ती लग्न, बहिणींची लग्न, त्यामुळे त्यांचं लग्न राहिलं ते राहिलंच, उलटून गेलेलं आहे.
हा. हम्म. लग्नाचं वयच उलटून गेलंय सगळं करता करता. हम्म.
त्यामुळे आता काय झालं की ते एकटेच आहेत.
हा.
आता वयाची ही त्यांची आत्ताची जी हे आहे बघता, एज बघता असं वाटतं की यांचं हे कसं काय करायचं ते, हं?
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
जबाबदारी आता ह्यांची कोण घेणार, ते डोळ्याला असं दिसतंय आता सध्याचं तर.
कोण घेणार? कोण घेणार? I know.
तर
खरंय ग. हा प्रश्न खरं तर खूप लोकांना पडतो आणि काही ना काही कारणामुळे ना माणसं एकटी पडत जातात आणि आता सगळ्या गोष्टी करायच्या कशा, हा प्रश्न पडतोच ना. आता ते तुमचे जे मामा आहेत ते एखाद्या वृद्धाश्रमात का नाही जाऊन राहत आहेत?
अगं <laughs> खरं सांगायचं तर हा त्यांच्या बाजूने विचार आम्हीच केला, अगदी खूप खरं सांगायचं, कारण का ते तसे म्हणजे नोकरी त्यांनी केली, म्हणजे फार काही अगदी हे नाही, पण मध्यमवर्गीय ह्याच्यात मोडतील इतपत त्यांचं ठीकठाक आहे, आर्थिक परिस्थिती आहे त्यांची.
हा हा. हम्म. आर्थिक आधार. हा. हम्म हम्म
पण वृद्धाश्रमात जाऊन राहण्या इतकी मानसिकता
हम्म.
त्यांची नाही आहे.
हम्म.
आणि इथे म्हणजे आणि हे सांगणं सुद्धा म्हणजे आम्हाला असं की त्यांना तुम्ही असं वृद्धाश्रमात हे जरा अवघड वाटतं ना. तुझं काय म्हणणं?
हे मात्र खरं आहे. कारण आपल्या आधीच्या पिढ्यांना तो एक ना खूप मोठा मेंटल ब्लॉक आहे.
ब्लॉक आहे, बरोबर.
त्यांची कल्पना कशी, किंबहुना आतापर्यंत ते तेच बघत आलेले आहेत की आपल्या मागच्या पिढीचं पुढच्या पिढीने करायचं आणि त्यांच्या म्हणजे आई वडिलांचा सांभाळ हा मुलांनीच करायचा आणि त्यांनी स्वतःनी ते केलंच ना ग.
केलंच आहे.
त्याच्यामुळे तू जे म्हणते की त्यांची म्हणजे त्यांची अशी अपेक्षा असणार कदाचित की ठीक आहे, माझं लग्न नाही झालं पण माझ्या बहिणीच्या मुलांनी माझ्याकडे बघावं.
झालं तर बघावं, जबाबदारी घ्यावी.
माझी आता जबाबदारी घ्यावी. किंबहुना वृद्धाश्रमात जाऊन राहणं म्हणजे परावलंबी होणं, ही पण एक भावना असू शकते ना.
परावलंबित्व म्हणण्यापेक्षा सुद्धा काय होतं की एक परकेपणाची भावना, वृद्धाश्रम म्हणले की परकेपणाची भावना जास्त मनात घर करते.
हा. एक तो कोरडेपणा किंवा व्यावहारिक, व्यावहारिक नातं.
कोरडेपणा, व्यवहार येतो ना ह्या सगळ्या ह्याच्यात की पैसे दिले आणि राहिलेले तुम्ही, ह्याच्या पलीकडे तिथे जिव्हाळा, कौटुंबिक जिव्हाळा जो असतो कुटुंबात तो वृद्धाश्रमात मिळत नाही.
बरोबर. बरोबर. नाही मिळत. हम्म.
म्हणून मग आता तू काय ह्याला पर्याय सांगशील? म्हणजे दोन्ही बाजू आपल्याला दिसत आहेत की वृद्धाश्रम एक कुठल्या बाजूनी सोयीचं आहे, कुठल्या बाजूनी गैरसोयीचं आहे, तर तुला काय वाटतं?
गैरसोयीचं आहे. बरोबर आहे. हे बघ, मला तुझी घुसमट समजते आणि खरं तर याच्यावरचा प्रत्येकाने याच्यावरचा विचार किंवा पर्याय हा प्रत्येकाने शोधलाच पाहिजे.
<laughs> शोधला पाहिजे, बरोबर.
कारण माझ्यावर उद्या कधीतरी एकटं राहायची वेळ येणार आहे आणि ती जेव्हा वेळ येईल तेव्हा मी नक्की काय करणार आहे याचा विचार करायला हवाच. आणि तो विचार आजपासूनच म्हणजे आपल्या 40शी 45शी पासूनच करायला हवा. म्हणजे ज्या वेळेला खरं तर तुम्ही अगदी तुमच्या उमेदीच्या वर्षांमध्ये असतात, पण त्यावेळेला आपल्या त्या म्हणजे त्यावेळेला असणाऱ्या आपल्या जबाबदाऱ्यांकडे थोडंसं दुर्लक्ष झालं तरी सुद्धा चालेल.
वर्षात असतात. दर
पण तू जसं म्हणाले की वृद्धाश्रम म्हणजे पैसे लागतात, सगळ्याच गोष्टींना पैसे लागतात, त्यावेळेला तुम्हाला थोडेसे पैसे बाजूला काढून ठेवणं शक्य आहे.
याच्या पलीकडचा.
त्यामुळे स्वतःचा विचार करून थोडासा स्वार्थीपणा किंवा थोडंसं कठोर होऊन हे प्रत्येकाने करायला पाहिजे असं मला वाटतं.
हो ना ग, मग आता होतं काय की सगळे आम्ही जमलो नातवंड वगैरे की आपले ते ऋणानुबंध आहेत आणि असं पटकन त्यांना असं हे सजेस्ट करणं आम्हाला थोडंसं अवघड वाटतंय आणि हे त्यामुळे असं वाटतं की अरे हे सगळं फार कठीण आहे, म्हणजे सांगणं हेही फार कठीण वाटतंय.
हम्म. नाही, तू म्हणते ते ठीक आहे, पण हे बघ, म्हणजे मामांना मुलं बाळं नाहीत आणि आजचा आता तुम्ही हा विचार करताय, पण तू विचार कर, आपल्यासारखे मुलं बाळं असणाऱ्यांना सुद्धा हा प्रश्न येऊच शकतो ना.
<laughs>
कारण नाही म्हटलं तरी आपली मुलं बाहेर असतात, कुठेतरी असतात, त्यावेळी आपली जबाबदारी आपल्यावरच आहे, आपणच घ्यायची आहे, हा विचार करणं गरजेचं नाहीये का?
बरोबर. बरोबर.
अगदी म्हणजे मुलांना असं नाही म्हणत आहे की मी मुलांना आपली जबाबदारी घ्यायचीच नाहीये. त्यांना जरी शक्य असलं, वाटतं, मनापासून वाटत असतं, पण प्रत्येक वेळी उठून येणं किंवा ते खरंच त्यांना शक्य होतं का? आणि मग तो आपला प्रश्न कदाचित आर्थिक बाजूनी कदाचित तो चांगला असू शकतो की मुलांना जर येता येणार नसेल तर कमीत कमी ते थोडेफार पैसे पाठवू शकतात, आर्थिक मदत करू शकतात.
सुटू शकतो आर्थिक. बरोबर. बरोबर.
आणि खरं सांगायचं तर आपल्या मानसशास्त्राचा एक नियम आहे बघ, म्हणजे की आपल्या स्वास्थ्याची कल्पना, आपल्या वेलबिंगची संपूर्ण जबाबदारी ही आपलीच आहे.
हम्म. आपली आहे स्वतःची.
आणि मानसशास्त्र काय म्हणतं की तुम्ही सुखी असायला सुद्धा म्हणजे तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला कोणीच सुखी करू शकत नाही किंवा कोणीच दुःखी पण करू शकत नाही.
कुणी दुःखी
मग माझं जर सुख केवळ माझ्यावरच अवलंबून आहे तर मग माझ्या वृद्धत्वाची जबाबदारी मीच घ्यायला पाहिजे, हे योग्य नाही का?
अवलंबून आहे.
बरोबर आहे. काय झालंय हे आजकाल ज्या छोट्या होत जाणाऱ्या कुटुंबामध्ये ही परिस्थिती खूप तीव्रतेने जाणवतीये म्हणजे.
हम्म. बरोबर, बरोबर.
आणि मुलंही काय होतं हल्ली 20-25 वर्षी नोकरी शिक्षणाच्या ह्याने बाहेर पडून जातात आणि अर्थातच तिकडे ते सेटल पण होतात.
बाहेर पडतात, बाहेर पडतात.
आणि अशा वेळेला आई वडिलांची जबाबदारी त्यांना घ्यायची नाहीच ते असं नाही, पण ते शक्य होत नाही. म्हणजे आई वडिलांनाही तिकडे जाऊन राहणं होत नाही आणि किंवा त्यांनाही इथे येऊन आपलं हे करणं, ते फार फार तर तुम्हाला आर्थिक मदत अगदी 100% करू शकतात.
बरोबर.
पण शेवटी ही इमोशनल जेव्हा स्टेज येते तेव्हा त्याला सोल्युशन वृद्धाश्रमाचं घेणं आजकाल अजून म्हणजे थोडंफार आता ह्याच्यात अंगवळणी पडायला लागलेलं आहे, पण तरी सुद्धा अजूनही ते थोडंसं अवघड आहे असं मध्य.
पण अगं मग तुम्ही तुमच्या मामांचं म्हणजे काय ठरवताय, काय डिसिजन घेताय?
अजून तरी काही <laughs> ठरवलेलं नाही. हा प्रश्न मात्र खरंच अवघड होऊन बसलाय आम्हाला.
हम्म.
<laughs> आणि ही घुसमट म्हणजे प्रत्येक वेळेला भेटले की ही चर्चा आणि सोल्युशन काही निघतच नाही आहे ह्याच्यातनं असं.
अगं पण मला एक सांग, प्रश्नाकडे दुर्लक्ष करून किंवा नुसती चर्चा करून प्रश्न सुटतात का?
<laughs> नाही ग, नाही, तसं नाहीये.
हा.
पण तू काय करशील ह्या ह्याच्यात असं म्हण, तुझं काय म्हणणं आहे?
हे बघ, आजोबांना एकटं राहणं शक्य नाही आहे, हे खरं आहे.
बरोबर आहे. हं,
तुम्हाला कोणालाच त्यांची पूर्णपणे जबाबदारी घेणं शक्य नाही, हेही तितकंच खरं आहे.
शक्य नाहीये. बरोबर आहे.
पण आता हे आजोबांना कोणीतरी स्पष्ट सांगायला पाहिजे. तुम्हाला कोणाला जमत नसेल तर एखाद्या ज्येष्ठाची किंवा एखाद्या तिऱ्हाईताची मदत घेऊन त्यांच्याशी बोलायला हवं की त्यांना वृद्धाश्रमात का जायचं नाही आहे, नक्की प्रश्न काय आहे, काय प्रॉब्लेम आहे.
मदत. हं.
अगं प्रश्नपत्रिका जर कळली तर उत्तर देऊ शकतो ना आपण, असं नाही का?
बर बाई, बघते.
<laughs> आपण आता गप्पा मारतोय ना, तर मला मी मागे एक दीपा गोवारीकरांची एक गोष्ट वाचली होती, ती आठवली.
<laughs> हं, बर बर. हं,
तर त्याचा खरंच असं आहे की आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची, आपल्या भावा आणि बहिणीबरोबर राहणारे एकत्र राहत असताना मुंबईसारख्या शहरात छोट्याशा घरात कुचंबणा होत असते.
हं, हं. घर लहान शहरात
म्हणजे आईवडिलांची पण होत असते आणि भावाची आणि बहिणीची पण होत असते.
भाऊ भाऊजाई.
हे त्यांच्या परदेशात राहणाऱ्या लेकीच्या लक्षात येतं.
बरोबर.
आणि आता आपण याच्यावर काय उपाय शोधू शकतो याचा ती जेव्हा विचार करायला लागते तेव्हा तिला त्यांच्या गावामध्ये एक मोठा वाडा असतो आणि तो वाडा ती तो सगळा रिनोव्हेट करून घेते, स्वच्छ करून घेते, कारण वर्षानुवर्ष बंद पडलेला वाडा आहे तो.
हं, हं. वा वा. पडलेलं. हं.
ते सगळं स्वच्छ नीट करून घेते आणि ती आपल्या आई वडिलांना त्या वाड्यावर राहायला बोलवते. आपल्या वाड्याचं पलटलेलं रूप आणि हे सगळं बघून आई वडिलांना भयानक आनंद होतो, खूप खुश होतात.
खुश होतो, आनंद होतो.
आणि मुंबईसारख्या एवढ्याशा छोट्याशा घरात एवढ्या मोठ्या वाड्यात येऊन राहायचं.
परत येऊन जाणं. हं.
आणि मग त्यांना मग नंडेची आठवण येते, मग बहिणीची आठवण येते, मग मावशा, मग आपल्या हां, आपले बरोबरीचे मग चांगले खूप क्लोज असलेले मित्र, ते सगळ्यांना फोन करून बोलावून घेतात, की या आपण सगळे इथे एकत्र राहूयात.
समवयस्क का त्यांचे सगळे इथे
आणि मग सगळे कामाची जबाबदारी वाटून घेतात, आर्थिक जबाबदारी वाटून घेतात.
अरे वा, किती छान.
आणि मुलांना जेव्हा गरज पडेल तेव्हा मुंबईला किंवा जिथे कुठे मुलं असतील तेव्हा मुलांकडे जाऊन राहायचं, त्यांची गरज निभवायची. वेळ आली की परत आपल्या गावात स्वतंत्रपणे आणि आत्मसन्मानाने राहायला परत तयार आहेत सगळे.
पुन्हा आपल्या गावाकडेच आहे. येऊन राहायचंय मग. मोकळं आहे, बरं. ही कल्पना म्हणजे गोष्ट म्हणून तर आहेच आहे आणि प्रत्यक्षात ही उतरली तर त्याहूनही हे सगळं सुंदरच आहे.
हां. हो.
म्हणजे वृद्धत्व सुंदर आहे हे या अशा गोष्टीतून कळतं.
बरोबर.
म्हणजे अशीच एक घटना मी घटना नाही, गोष्ट म्हणशील, वाचली मी की एक म्हणजे एका नाटकात काम करणारे अविवाहित काका होते आणि ते वय झाल्यानंतर साहजिकच कामही मिळेनात आणि आता होती त्यांची पुंजी व्यवस्थित जवळ साठवलेली, पण त्यांची जबाबदारी नातेवाईक सगळे भोवती होते, पण त्यांची जबाबदारी कोण घेणार हा मोठा प्रश्न, की रोज उठून अजून खाणं पिणं करा, सगळं झालं ना का नाही म्हणलं तरी.
हां, हां. ओके. कामं मिळणार मिळाली. हं, हं. खाणं-पिणं करा, हे करा. हं. बरोबर, बरोबर.
पण मग त्यांनी हा प्रश्न खूप छान सोडवला.
हं.
त्यांनी काय केलं, <chuckles> सरळ डबा लावून टाकला स्वतःचा, दोन्ही वेळचा छानपैकी डबा लावून टाकला आणि आजूबाजूच्या ज्या त्यांच्या नातेवाईक बायका होत्या नात्यातल्या, त्यांनाही ते कधीतरी ते सहज मध्ये मध्ये आधे डबा सांगायचे, आज आपण सगळ्यांना मी तुम्हाला डबा सांगा, आज तुम्हाला, आज तुम्हाला स्वयंपाकाला सुट्टी, आज तुम्ही माझ्याकडे या, मी डबा सांगतो.
हां. अच्छा. अंगत-पंगत करूया. <chuckles> हां.
आणि त्यांनाही सगळ्यांना असं छान वाटायचं की आजोबांच्या ह्याच्यात आपलंही म्हणजे दोन्ही होतं, कौटुंबिक आनंद तुम्ही कसा निर्माण करता आणि तो कसा घेता येतो ह्याचं एक छान उदाहरण म्हणजे ते काका होते.
Correct, correct.
आणि मग कधी वेळ प्रसंगाने त्या त्यांचं करायच्या, हे अडीअडचणीला त्यांच्या डब्यांमार्फत ज्यांना जे शक्य आहे त्यांनी त्या पद्धतीने घरातलं हेल्पिंग हँड व्हावं कुणाचं तरी कुठल्या तरी मार्गाने, तर ते काकांनी खूप छान असं ही म्हणजे त्यांचं म्हातारपण निभावलं असं मला वाटतं.
हो. जसं त्यांनी तो मार्ग शोधून काढला. हं. बरोबर आहे. आता हे तुमचे मामाच बघ ना गं.
<laughs>
त्यांना कदाचित वाटत असेल, की माझ्या तरुणपणात मी माझ्या आई-वडिलांची जबाबदारी घेतली.
जबाबदारी घेतली, हो, केलं, बरोबर आहे, अगदी खरं,
त्यांचं सगळं आजारपण मी काढलं, सगळं व्यवस्थित मी केलं. आता माझ्या म्हातारपणी माझं लग्न झालेलं नाही, पण माझ्या बहिणींच्या मुलांनी माझं केलं पाहिजे. आणि त्यांना जर असं वाटलं, तर त्याच्यात चूक काय ना?
बरोबर. नाही, अजिबात नाही.
त्यांची ही अपेक्षा अगदी चुकीची आहे असं नाही म्हणता येणार, पण हल्लीच्या तू जसं म्हणालीस तसं न्यूक्लिअर कुटुंबांमुळे बिझी सगळेजण इतकी बिझी, 18 पगड जबाबदाऱ्या असतात, निभावत असतात. नाही शक्य होत त्याच्यामुळे. आणि जबाबदारी म्हणजे मनातून जरी जबाबदारी घ्यायची तयारी असली, तरी सुद्धा परिस्थिती नसते, नसते.
नाही असली तरी परिस्थिती प्रत्येक वेळेला असेलच असं सांगू नाही शकत.
खरंय.
तू म्हणतेस ते मला म्हणजे पटतंय की आपण आता 40-45 पासूनच थोडंसं ह्या गोष्टीचं नियोजन करायला पाहिजे.
हं.
म्हणजे थोडंसं स्वार्थी होऊन स्वतःच्या वृद्धत्वाचा किंवा भविष्याचा थोडासा विचार करून फायनान्शियल प्लस मानसिक तयारी काही गोष्टींसाठी करणं ही आता काळाची गरज झालेली आहे.
हं, हं. गरज आहे, अगदी गरज आहे, अगदी.
हो की नाही? ही काळाची गरज आहे. आणि शक्यतो आपण आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या स्वतःच्या ह्याच्यावर जगावं, आत्मबळावर जगावं, एवढी तयारी जर आपण केली तर कदाचित शारीरिक अवस्था आपण थोड्या थोड्या सहज पार करू शकू.
आणि नाही, अगदीच जर शक्य नसेल तर वृद्धाश्रम आहे किंवा अथश्री सारखे सिनियर सिटीझन होम्स आहेत, हे पर्याय उपलब्ध आहेतच ना ग.
आहेत आहेत आहेत. सिनियर, बरोबर बरोबर. आहेत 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 आहेत, अगदी
आणि त्याहून महत्वाचं म्हणजे काय, अजून 20 वर्षांनी माझं काय हा विचार करायला जर सुरुवात केली आणि फायनान्शियल प्लॅनिंग केलं तर हे आपल्याला सहज अंमलात आणणं पण शक्य आहे की नाही.
सहज जमण्या गोष्टी जमण्या, बरोबर
आधी स्वतःचं म्हणजे आपण जेव्हा विमानातनं प्रवास करत असतो तेव्हा जर नेहमी जेव्हा त्या सूचना देत असतात तेव्हा सांगतात बघ की केबिनमधलं प्रेशर जर लो झालं तर हा ऑक्सिजन प्रेशर लो झालं तर पहिला मास्क स्वतःला लावा आणि मग इतरांना मदत करा.
बरोबर. ऑक्सिजनची पातळी मग दुसरं, बरोबर.
तसंच आहे, आधी स्वतःचा विचार करा आणि इतरांना मदत करा मग, नाही का?
खरंय. 40-45 नंतर साधारण मुलं सेटल होण्याच्या ह्याच्यावर असतात आणि तिथपासून तुम्ही तुमची जबाबदारी संसारातली पार पडलेली असती. थोडंसं तुम्ही स्वतःसाठी ह्या फायनान्शियल आणि मेंटल ह्या गोष्टीचा विचार केला, ती इन्व्हेस्टमेंट केली तर नक्कीच हां,
इतकं कठीण जाणार नाही म्हातारपण.
हे तुमचं वृद्धापकाळ कठीण राहणार नाही. आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मुलांवर तर आहेच आहे, पण तरी सुद्धा काही जबाबदारी आपण आपली उचलूया, कारण का काळ बदलतो आहे.
खरंय, खरंय.
तर श्रोते हो, आजचा हा विषय थोडासा <laughs> आपल्या रोजच्या जगण्याशीच निगडीत आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि मी विदुला जोगळेकर.
नाही नाही विदुला थांब, कमेंट्स आम्हाला <laughs> कमेंट्स तुम्ही पाठवता, बऱ्याचदा पर्सनलवर कमेंट्स पाठवता.
<laughs>
आमची विनंती आपल्याला पर्सनलवर कमेंट पाठवता आम्हाला आवडत नाही असं अजिबात नाही आहे.
बरोबर आहे.
तुमचं प्रेमच आम्हाला त्यातून दिसून येतच. पण याच कमेंट तुम्ही जर आपल्या युट्यूब सेक्शनवर पण जर कमेंट सेक्शनमध्ये जर केल्या, इतरांनाही तुमचे विचार कळतील, त्यातून अजून काहीतरी नवीन मार्ग निघू शकतो किंवा नवीन विचार सुचू शकतो.
YouTube channel.
आणि तुम्ही जितक्या हक्कानी आणि कौतुकाने आमची पाठ थोपटताना तितक्याच हक्कानी आमचे कान ओढायलाही कचरू नका, कारण नसेल आवडत तर तसं अगदी बेहद म्हणजे तिथे सांगा आम्हाला, आम्हाला सुधारायचं म्हणजे जर आम्हाला काही तुम्हाला जर नसेल आवडत तर आम्ही नक्की सुधारणा करायला तयार आहोत.
<laughs> सरळ सांगायचं. मी विदुला जोगळेकर.
मी Meenal Tongaonkar, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.